नमस्कार मंडळी स्वरांजली या चॅनल मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे पंढरीच्या विठुरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्काईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा धन्यवाद पंढरीला जायाचं आलं माझ्या मनीग गं पंढरीला जायाचं आलं माझ्या मनीग ग कोण कोण येणार सांगा साऱ्या जनी ग कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग पंढरीला जायच आल माझ्या मणी ग पंढरीला जायचं आल माझ्या मणी ग कोण कोण येणार सांगा साऱ्या जनी ग कोण कोण येणार सांगा साऱ्या जनी ग पंढरपुरात निरोप त्यांचा आलाय आता पंढरपुरात माझे पिता निरोप त्यांचा आलाय आता निरोप त्यांचा आलाय आता नाही नाही म्हणतोय कुंक वाचा धनी ग कोण कोण येणार सांगा साऱ्या जनी ग कोण कोण येणार सांगा साऱ्या जनी ग पंढरीला जायाच आल माझ्या मणी ग पंढरीला जायच आल माझ्या मणी ग कोण कोण येणार सांगा साऱ्या जनी ग कोण कोण येणार सांगा साऱ्या जनी ग पंढरपुरात रुक्मिनी आई निरोपयबाई पण्ढरपुरा आई निरोपय बाई निरोपल बाई ग कोण कोण येणार सांगा गणको जनी ग कोण कोण येणार सांगा सङ्गा जनी ग पंढरीला जायाच आल माझ्या मणी ग पंढरीला जायाच आल माझ्या मणी ग कोण कोण येणार सांगा साऱ्या जनी ग कोण कोण येणार सांगा साऱ्या जनी ग पुंडलिक आहे माझा भाऊ नामदेव पायरीचे दर्शन घेऊ पुंडलिक आहे मा माझा भाऊ नामदेव पायरीचे दर्शन घेऊ नामदेव पायरीचे दर्शन घेऊ नाही म्हणतोय कुंक वाचा धनी ग कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग पंढरीला जायाच आलं माझ्या मनी ग पंढरीला जायाच आल माझ्या मनी ग

पंढरीला जायाच आल माझ्या मनी ग पंढरीला जायाच आल माझ्या मनी ग कोण येणार सांगा साऱ्या जणी ग कोण कोण येणार सांगा साऱ्या एका जनार्दनी पंढरीला जा रुक्मिणी आईला हळदी कुंकू वाहू हो, एका जनार्दनी जा पंढरीला जाऊ रुक्मिणी आईला हळदी कुंकू वाहू हो, रुक्मिणी आईला हळदी कुंकू वाहू हो, बरोबर आहे कुंक वाचा धनी ग बरोबर आहे कुंक वाचा धनी ग कोण कोण येणार सांगा साऱ्या जनी ग कोण कोण येणार सांगा साऱ्या जनी ग पंढरीला जायाच आल माझ्या मनी ग पंढरीला जायाच आलं माझ्या मनी ग कोण कोण येणार सांगा साऱ्या जनी ग कोण कोण येणार सांगा साऱ्या जनी ग कोण कोण येणार सांगा साऱ्या जनी ग પંઢરીનાથ મહારાજ કે જય ધન્યવાદ